साक्री दहिवल रस्त्यावर चांदणी धाब्यावर गेल्या चार ते पाच महिन्यापासून बायोडिझेल विक्री करणारा हुसेनभाई गुजरातमधून दहिवल रस्त्यावर बायोडिझेलचा धंदा जोमात करीत आहे. स्थानिक प्रशासन त्याच्या हाताखाली पाणी भरत आहे. कारण असे की महसूल विभागाचा घरचा चुला देखील हुसन चालवत आहे. तसेच पोलिसांना दर महिन्याला हप्ता देणारा मिर्झा याचं सहकार्य मोठ्या प्रमाणात असून आधी या दोघांना अटक करावी. तसेच बायोडिझेलचा पंप कायद्याने गुन्हा आहे. बायोटिकने म्हणजेच कुठेतरी कायद्याच्या महसूल विभाग पोलीस प्रशासनाला विकत घेणे, त्यांचे कर्तव्य गहाण ठेवणे अशा बेजबाबदार कर्तव्यनिष्ठा न ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांची आता चौकशी होणार का? तसेच दहिवल येथील तलाठी, ग्रामसेवक, महसूल विभागाचे पथक लाचार, कमजोर, हप्तेखोर, कर्तव्य गहाण ठेवणारे असून त्यांच्यावर तहसीलदार कारवाई करतील का असा प्रश्न निर्माण होत आहे. त्यावर उपविभागीय अधिकारी आपलं कर्तव्य या बायोडिझेल बायोटीजवळ दाखवतील का? आतापर्यंत हुसेनभाई मिर्झाभाई यांनी ट्रक चालकांकडे लाखो रुपये कमावल्याचं बोलल्या जात आहे. म्हणून स्थानिक प्रशासन गोळ्या घेऊन झोपत आहे. आपलं कर्तव्याचा विसर पडला असेल तर जिल्ह्याच्या जिल्हा अधिकाऱ्यांनी उघडा डोळे बघा नीट. या चांदणी हॉटेल मालकावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे असे ट्रान्सपोर्टचे मालक तसेच वाहनधारक करीत आहे. ट्रान्सपोर्टच्या मालकाचा बायोडिझेलमुळे वाहनाचे मोठे नुकसान होते. ते वाहन चालक प्रति लिटर दहा रुपये बचत होते म्हणून बायोडिझेल वापरला जातो व त्याला कायद्याने बंदी असून तो एक न म्हणजे गुन्हा दाखल करणे, परंतु दहिवल येथील जबाबदार अधिकारी लाचार, कमजोर असल्यामुळे कारवाई कोण करणार हा प्रश्न निर्माण होत आहे. म्हणून दोन नंबरचा धंदा जोमात, कारवाई करणारे गेले कोमात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.